रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयासाठी त्यांचे सुपुत्र आमदार नितेश राणे यांनी कंबर कसली आहे. चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात आमदार शेखर निकम यांची सदिच्छा भेट घेत आमदार नितेश राणे यांनी चिपळूण संगमेश्वर विधानसभेतील महायुती कार्यकर्त्यांना लोकसभा निवडणुकीत विजयी होण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन केले. उद्या एकोणीस एप्रिल रोजी केंद्रीय मंत्री राणे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असून तत्पूर्वीच गेले दोन दिवस नितेश राणे हे रत्नागिरी जिल्ह्यात तळ ठोकून आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातून सक्रिय प्रचार यंत्रणा राबवतानाच मतांचं लीड मिळवण्याच्या दृष्टीने नितेश राणे यांनी व्यूहरचना आखली असून रत्नागिरी जिल्ह्यात त्यांनी झंझावाती प्रचार सुरू केला आहे.
होऊन चुकलेला आहे, कारण का त्यांच्यावर एवढं प्रचंड काम त्यांनी आमदार म्हणून त्यांच्या क्षेत्रामध्ये केलेलं आहे आणि एक विश्वासार्हता आणि घरातला एक व्यक्ती म्हणून आज प्रत्येक मतदार त्यांच्याकडे पाहतोय. आताच त्यांनी जसा उल्लेख केला, महायुतीचे ह्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून सन्मान्य राणे साहेबांचं नाव आज सकाळी जाहीर झालेलं आहे. म्हणून आज एक महायुतीचा कार्यकर्ता म्हणून आपल्याला या निमित्ताने मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण सगळेजण आपल्या आपल्या भागातले मातब्बर नेते आहात, कार्यकर्ते आहात. आपल्याला आपल्या आपल्या भागाचं मतदान कसं मिळवायचं, काढायचं, हे सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना मंत्र माहिती आहे. आपण सगळ्या जणांनी आपल्या आपल्या ताकदीप्रमाणे आपल्याला राणे साहेबांना भरघोस मतदान कसं करता येईल आणि राणे साहेब महायुतीचे खासदार असले तरी, लोकप्रतिनिधी असले तरी राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा भारतीय जनता पक्षाचाच कार्यकर्ता एवढाच आमच्या सगळ्यांच्या जवळ असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आता पुढचे सात मे पर्यंत आपल्या सगळ्यांबरोबर फिरण्याची, आपल्या सगळ्यांबरोबर प्रचार करण्याची संधी आम्हाला भेटेलच, त्या निमित्ताने आपल्या सगळ्यांची भेट होईलच. म्हणून ह्या निमित्ताने परत एकदा निकम साहेबांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काही जण नियोजनासाठी बसले, पण आपण सगळेजण मोठ्या संख्येने एका निरोपावर चार वाजल्यानंतरच्या उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुम्हाला सुरुवातीला मनापासून धन्यवाद देतो. आपल्याला माहिती आहे की आता महायुतीच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीला नारायण राणे साहेबांची लोकसभेचे उमेदवार म्हणून आता निश्चिती झालेली, त्यामुळे जो आपल्याकडे संभ्रम होता तो आता सगळा संभ्रम गेलेला आहे. आता आपल्याला येणाऱ्या सात मेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल. चिपळूण तालुक्याचा विचार केला किंवा संगमेश्वर आणि चिपळूण मतदारसंघाचा, तालुक्याचा नाही, तर ही पूर्ण जबाबदारी होस्ट म्हणून आपली आहे. मग तो आपण उमेदवार आहोत असंच समजून तुम्हाला सगळ्यांना काम करायचं आणि मला शंभर टक्के खात्री आहे तुम्ही सगळेजण त्या पद्धतीने काम करा. आपल्याला उद्या फॉर्म भरायचा आहे, त्या फॉर्मसाठी पण जास्तीत जास्त लोकांनी येण्याचा आपण नियोजन करू. आजच्या बैठकीला जाता जाता रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलं की पाच मिनिटं मला ऑफिसला यायचंय, जर कोण म्हणून सहज मी बोर्ड रूममध्ये व्यवस्था करा केली हो करायला सांगितली होती, परंतु आपण सगळेजण आलात आणि ह्या बैठकीला नव्हे परंतु जाता जाता रस्त्यावरनं चिपळूणवरून सिंधुदुर्गात निघालेले नितेशजी राणे, ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीने विधानसभेमध्ये आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये विकासाचं काम केलेलं आहे, ते देखील तुम्हाला सगळ्यांना बघितल्यामुळे जस्ट एक भेटून नमस्कार करून त्यांना पुढे सहा वाजता जायचंय, त्यामुळे त्यांचा सत्कार आपल्या इथल्या सगळ्यांच्या वतीने शौकतभाई आलेत आमचे, शौकतभाई आप्पा आणि राजू पोमेंडकरांना विनंती.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.